हा व्यवसाय करून तुम्ही लाखोंची कंपनी उभी करू शकता. ही यशोगाथा आहे छत्रपती संभाजीनगरच्या सौ अर्चना अनिल मानसुरे यांची. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी त्यांच्या सासऱ्यांनी सुरू केलेल्या या पापड व्यवसायाचं आज त्यांनी एका मोठ्या उद्योगात रूपांतर केलंय, ज्याचं नाव आहे श्री स्वस्तिक पापड उद्योग. आणि एका महिलेनं जर स्वतःचा व्यवसाय करायचं ठरवलं तर ती खूप जास्त यशस्वी होऊ शकते, हे अर्चना ताईंनी सिद्ध करून दाखवलंय. त्यांच्या या कंपनीमध्ये 25 ते 26 वेगवेगळे प्रकारचे पापड बनवले जातात, ज्यामध्ये मुख्यतः उडीद, मूग, तांदूळ, नागली, पोहा इतकेच काय तर लसूण पापड, पालक पापड, साबुदाणा आणि बटाटा पापड, डिस्को पापड यांचा देखील समावेश आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व 2 इंचांपासून 10 इंचांपर्यंत बनवले जातात. आज आपण मार्केटमध्ये घेत असलेल्या वेगवेगळ्या ब्रँडचे पापड बऱ्यापैकी त्यांच्याच कंपनीनं बनवलेले असतात. इतकेच नाही तर आज अनेक युवक व महिलांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या अर्चनाताईंनी स्वतःचा व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांसाठी देखील सुवर्ण संधी आणली आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकता किंवा एक नवीन ब्रँड उभा करू शकता. याबद्दल अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि हो, आपल्या उद्योगम या पेजला आत्ताच फॉलो करा.